सर, उद्योग वर्ष तुम्ही साजरा करताय, तर काय सांगा तुम्ही उद्योग वर्षाच्या संदर्भात?
Jijau Commercial Co-op बँकेच्या माध्यमातून सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस विजयादशमीला आपली बँक सुरू झाली होती. त्या निमित्तानं हे रौप्य महोत्सवी वर्ष उद्योग वर्ष म्हणून बँकेने स्वीकारलेलं आहे. विदर्भातील प्रत्येक घरामध्ये बँकेच्या कार्यक्षेत्रामध्ये नागपूर, अकोला, यवतमाळ आणि Amravati जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त उद्योग निर्मिती झाली पाहिजे हा बँकेचा प्रयत्न आहे. विविध उद्योगांना बँक साधारणतः अकरा ते बारा पर्सेंट या दराने कर्ज उपलब्ध करून देणार आहे. जिल्हा उद्योग मार्फत जे काही कर्ज असतील दोनशे उद्योगांना त्याच्यामध्ये पन्नास लाखापर्यंत, पंचवीस लाख ते पन्नास लाखापर्यंत विविध योजनांमधून पन्नास वर्ष वयाच्या युवकाला कर्ज मिळतं. ते पंचवीस टक्के सबसिडी आहे त्या कर्जाला, ती सबसिडी सुद्धा मिळते आणि ही सबसिडी मिळाल्यावर उद्योग चांगल्याच प्रकारे उभे होऊ शकतात. मला असं वाटतं या निमित्ताने, उद्योग वर्षाच्या निमित्ताने साधारणतः प्रत्येक गावामध्ये चाळीस ते पन्नास, एका तालुका लेव्हल किंवा जिल्हा स्तरावर पन्नास ते साठ युनिट एकत्र आले तर आपण क्लस्टर निर्माण करू शकतो. त्या मा-, त्या माध्यमातून प्रशिक्षण आणि उद्योगाला वेगवेगळ्या व्यवस्थापनाचं वेगवेगळे प्रशिक्षण देण्यात येतील आणि त्या माध्यमातून आठ कोटीपर्यंत सरकार क्लस्टर योजनांना महत्त्व देते, त्यांना रक्कम देते, निधी देते आणि या माध्यमातून आपण वेगळ्या प्रकारे मार्केटिंग करू शकतो. म्हणून मग उद्योग वर्षाच्या निमित्ताने डेअरी उद्योग असेल, उदबत्ती व्यवसाय असेल, अ, प-, शेवया पापड करण्याचा उद्योग असेल, विविध बचत गटांचे उद्योग असतील, हे सगळे उद्योगाला जिजाऊ बँक कर्ज देणार आहे. म-, माझं असं जिजाऊ बँकेच्या परिक्षेत्रात राहणाऱ्या सर्व नागरिकांना आव्हान असेल, युवकांना आव्हान असेल, युवतींना आव्हान असेल की त्यांनी जिजाऊ बँकेच्या प्रत्येक शाखेत संपर्क साधावा आणि जास्तीत जास्त कर्ज कसं मिळेल यासाठी प्रयत्न करावा. जिजाऊ बँक सहजतेने आपल्याला कर्ज उपलब्ध करून देईल. उद्योग वर्ष असल्याने उद्योगाची मनीषा असणाऱ्या प्रत्येकाला प्रत्येकाचं जिजाऊ बँक स्वागत करते. घर घर में उद्योग ही प्रतिज्ञा आपल्याला राबवायची असेल, पर कॅपिटा इन्कम आपल्या महाराष्ट्राचं, आपल्या विदर्भाचं वाढवायचं असेल तर प्रत्येकाने समोर आलं पाहिजे आणि प्रत्येकाने आपण नवीन काय उद्योग करू शकतो हा निर्धार केला पाहिजे. जिजाऊ बँक आपल्या निर्धाराचं स्वागत करेल, आपल्या यशामागे जिजाऊ बँक उभी राहील. आपल्याला अर्थसंपन्न घर निर्माण करायचं आहे, अर-, अर्थसंपन्न प्रदेश निर्माण करायचा आहे आणि घर घर में उद्योग ही संकल्पना जिजाऊ बँकेची आहे. प्रत्येकाने पाच लाखापासून तर पन्नास लाखापर्यंत वेगवेगळ्या प्रकारच्या उद्योगाला कर्ज घ्यावं, त्याला जिजाऊ बँक सहाय्य करेल. आपल्याला जी काही समस्या असेल ती आपण सांगावी, जिजाऊ बँक आपल्या सदैव सोबत असेल. आपण जे काही कर्ज मागणार आहे त्याला आपल्याला तारण सुद्धा द्यावं लागेल, प्रोजेक्ट रिपोर्ट द्यावा लागेल आणि वेगवेगळ्या आर्थिक विकास महामंडळाच्या मार्फत पंधरा लाखापर्यंतचे जे उद्योग आहे, शेतीशी निगडीत जे उद्योग आहेत, शेती प्रक्रिया उद्योग आहे ज्याच्यामध्ये पस्तीस टक्केपर्यंत सबसिडी आहे, ही सुद्धा कृषी विभागामार्फत मिळणार आहे. आणि म्हणून मग कृषीवर आधारित उद्योग, शहरातले उद्योग, हे सगळे उद्योग घेऊन आपण आलात तर निश्चितपणे जिजाऊ बँक भक्कमपणे आपल्या पाठीशी असेल. एक जिजाऊ बँकेचा अध्यक्ष म्हणून, संचालक च्या वतीने आपल्याला आश्वस्त करतो, युवकांना नम्र आवाहन करतो की त्यांनी जिजाऊ बँकेत भेट द्यावी, आपला उद्योग उभा राहावा.